राहुरी गावातील लतादेवी देशमुख यांचा गावात एक दबदबा होता. गावातील लोक त्यांना आदराने वाजत गाजत नमस्कार करत. त्या प्रचंड कडक स्वभावाच्या होत्या. घरात आणि गावात कुणीच त्यांच्याशी वाद घालण्याचं धाडस करत नसे. त्या आता वयाच्या साठीत होत्या, पण त्यांचा राग आणि अधिकार आजही तेवढाच होता. त्यांच्या एका मुलाने, अभिजितने नुकतीच लग्नगाठ बांधली होती. नवीन सून अनामिका घरात आली होती. अनामिका शिकलेली, आत्मविश्वासाने भरलेली आणि चतुराईने प्रत्येक गोष्ट हाताळणारी मुलगी होती. लतादेवीला अनामिकाचा आत्मविश्वास सुरुवातीपासूनच खटकत होता. पहिल्या दिवशी अनामिकाने सासूबाईंचा आशीर्वाद घेतला. आणि अनामिका म्हणाली, "आईसाहेब, तुमचा आशीर्वाद असताना मला कशाचीच चिंता नाही." लतादेवी तिच्या आत्मविश्वासाकडे बघून थोड्या सावध झाल्या. लतादेवीला वाटलं की अनामिकाला ताबडतोब काबूत आणलं पाहिजे. पहिल्याच दिवशी त्यांनी घरातील नियम ठरवले. लतादेवी म्हणाल्या, "या घरात माझं म्हणणं अंतिम असतं. सगळे नियम मीच ठरवते. तुला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर माझी परवानगी घे." अनामिका हसून मान हलवत होती, पण तिच्या डोळ्यातील चमक काही लपली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा ठेवायची होती. लतादेवींनी ठरवलं की अनामिकाला त्या गोष्टीत दाखवून तिला कमी लेखायचं. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, पूजेसाठी फुले घेऊन ये. पण ती फुलं वेळेत आणि योग्य असली पाहिजेत." अनामिका हसून मान डोलावली. ती बाजारात गेली आणि फुलं घेऊन आली. लतादेवीने तिच्या हातातील फुलांकडे बघितलं आणि काहीतरी बोलणार तेवढ्यात अनामिकाने पुढे होत सांगितलं. अनामिका म्हणाली, "आईसाहेब, मी पारंपरिक फुलांबरोबर ताजे गुलाबही आणले आहेत. ते देवाला अधिक प्रिय आहेत असं मला वाटतं." लतादेवी तिचं बोलणं ऐकून शांत झाल्या. त्या काही बोलणार तोवर पाहुणे आले आणि फुलावरचं त्यांचं कौतुक ऐकून लतादेवी मनातून चिडल्या. काही दिवसांनी घरात मोठ्या कुटुंबीयांचा कार्यक्रम होता. लतादेवींनी ठरवलं की या कार्यक्रमाच्या तयारीत अनामिकाला गुंतवून तिची चूक दाखवायची. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, सगळ्या पाहुण्यांसाठी जेवण आणि व्यवस्था तू बघ. पण लक्षात ठेव, काहीही गडबड झाली तर सगळ्या गावात मी तुला बोल लावेन." अनामिकाने ती जबाबदारी आनंदाने स्वीकारली. कार्यक्रमाची तयारी सुरू झाली. लतादेवी सतत अनामिकावर लक्ष ठेवून होत्या. कार्यक्रमाच्या दिवशी पाहुणे घरी आले. सगळं अगदी सुरळीत चाललं होतं. पण अचानक लक्षात आलं की जेवणासाठी आणलेले तांदूळ कमी पडणार होते. लतादेवीने आनंदाने विचारलं, लतादेवी म्हणतात, "काय अनामिका, आता काय करणार? इतक्या लोकांसमोर अपमान होणार आहे तुझा." अनामिकाने शांतपणे विचार केला आणि तत्काळ कामाला लागली. तिने इतर पदार्थांची मात्रा वाढवली आणि तांदळाचा उपयोग अगदी हुशारीने केला. पाहुणे जेवून खूप समाधानी झाले. त्यांनी अनामिकाचं कौतुक केलं. पाहुणे म्हणाले, "अनामिका, तुमच्या व्यवस्थापनाचं खरंच कौतुक करायला हवं." लतादेवीने कौतुक ऐकून खूप नाराज झाल्या, पण त्यावेळेस त्या गप्प राहिल्या. कार्यक्रम संपल्यानंतर लतादेवींनी पक्कं ठरवलं की अनामिकाला एक मोठं आव्हान द्यायचं, ज्यामुळे तिची हुशारी सिद्ध होऊ शकणार नाही. त्या एका मोठ्या व्यापार व्यवहारात तिला घालायचा कट आखत होत्या. गावातील मोठ्या कार्यक्रमात अनामिकाने केलेल्या हुशारीमुळे सगळ्यांकडून तिचं कौतुक झालं. पण लतादेवीचा राग मात्र शांत होईना. त्या आता मनातच ठरवत होत्या, ही मुलगी फारच शहाणी बनत आहे. हिला धडा शिकवलाच पाहिजे. एके दिवशी लतादेवींनी अनामिकाला बोलावलं. त्या मोठ्या व्यापाऱ्याच्या व्यवहाराचा बहाणा करत तिची परीक्षा घ्यायचं ठरवत होत्या. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, आपल्या शेतातल्या भाताची विक्री करण्यासाठी एका व्यापाऱ्याला बोलावलं आहे. मी बऱ्यापैकी सवलत दिली आहे, पण व्यवहार तू पूर्ण करायचा आहेस." अनामिकाने डोळे मोठे करत विचारलं. अनामिका म्हणाली, "आईसाहेब, इतका मोठा व्यवहार मी कसा करू? तुम्हीच चांगल्या प्रकारे हाताळाल ना?" लतादेवी हसत म्हणाल्या, "तुला मी जबाबदारी दिली आहे. आता बघूया तुझं कौशल्य." लतादेवींना वाटत होतं की अनामिका नक्कीच चुका करेल आणि यामुळे घराचं नुकसान होईल. पण अनामिकाने मनात ठरवलं की ही परीक्षा तिला पास होणे गरजेचे आहे. व्यापारी घरी आला आणि लतादेवी बाजूला उभं राहून प्रत्येक गोष्ट बघत होत्या. व्यापारी: "तुमचा भात खूप चांगल्या दर्जाचा आहे, पण किंमत खूप जास्त आहे. मी कमी किमतीत घेईन." अनामिकाला त्यानं विचारलं. अनामिका म्हणाली, "तुम्हाला आमच्या भाताचा दर्जा आवडतोय, पण तुम्हाला असं का वाटतं की आम्ही तो तुम्हाला स्वस्तात देऊ? असं होणार नाही." व्यापाऱ्याने आश्चर्याने बघत राहिला. अनामिका म्हणाली, "आम्ही हा भात इतर बाजारात अधिक दराने विकू शकतो. तुम्ही नफ्याचा विचार करून योग्य दर द्या." व्यापाऱ्याला तिने साकळ्यात अडकवलं. लतादेवी हे पाहून चकित झाल्या. व्यापाऱ्याने शेवटी जास्त दराला भात खरेदी केला आणि घरात चांगला नफा झाला. लतादेवींना आता जाणवलं की अनामिका फक्त चांगली सूनच नाही, तर हुशार व्यवस्थापक पण आहे. पण त्यांना अजूनही तिच्या हुशारीचा स्वीकार करायचा नव्हता.
काही दिवसांनी गावात एक मोठा उत्सव येत होता, वार्षिक देवीचा जत्रोत्सव. या जत्रेचा मुख्य कार्यक्रम नेहमी लतादेवींच्या घरच्या अंगणात होत असे. लतादेवींनी ठरवलं की अनामिकाला या जत्रेची संपूर्ण जबाबदारी द्यायची. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, यावर्षी जत्रेचा कार्यक्रम तुझ्या हाती देत आहे. सगळं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं नाहीस तर गावात माझं नाव खराब होईल." अनामिका नम्रपणे म्हणाली, "आईसाहेब, तुमचं नाव अजिबात खराब होऊ देणार नाही. मी सगळं व्यवस्थित सांभाळीन." अनामिकाने तयारी जोरात सुरू केली. तिने सगळ्या गावकऱ्यांना सोबत घेतलं आणि त्यांना कामं वाटून दिली. लतादेवी नेहमीप्रमाणे चुकांवर लक्ष ठेवत होत्या. कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी एक मोठं संकट आलं. जत्रेसाठी लागणारा महत्त्वाचा मंडप तोडफोडीत नष्ट झाला होता. लतादेवीला वाटलं की यामुळे अनामिका पूर्ण अडचणीत येईल. पण अनामिकाने प्रसंगसावधान दाखवत दुसऱ्या गावातून मंडपाचे साहित्य मागवलं. शिवाय गावकऱ्यांना पटवून त्यांची मदत घेतली. कार्यक्रम वेळेत सुरू झाला आणि तो यशस्वी ठरला. सगळ्यांनी अनामिकाचं भरभरून कौतुक केलं. कार्यक्रमाच्या शेवटी गावकऱ्यांनी लतादेवींना विचारलं. गावकरी म्हणाले, "लताताई, तुमच्या सुनेमुळे गावाचा गौरव झाला. तुम्ही किती भाग्यवान आहात." लतादेवी अजूनही अनामिकाचा स्वीकार करू शकल्या नव्हत्या. पण आता त्यांच्या डोक्यात एकच विचार येत होता, या मुलीला नमवायचं कसं? गावातील देवीच्या जत्रेच्या यशस्वी आयोजनानंतर लतादेवींच्या मनात अस्वस्थता होती. अनामिकाच्या प्रत्येक यशाने त्यांच्या अधिकाराला आव्हान दिलं जात होतं, असं त्यांना वाटत होतं. जरी बाहेरून त्या शांत दिसत होत्या, तरी आतून त्या एक मोठा कट रचत होत्या. लतादेवीने गावातील बाजाराच्या कामाची जबाबदारी अनामिकाला द्यायचं ठरवलं. बाजाराच्या आयोजनात प्रत्येक वर्षी बरीच गडबड होत असे. त्यांना ठाऊक होतं की जबाबदारी पूर्ण करणं सोपं नाही आणि यावेळी अनामिका नक्कीच अयशस्वी होईल. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, यंदाचा बाजार भरवण्याचं काम मी तुला देत आहे. पण लक्षात ठेव, यात जराही चुका झाल्या नाही पाहिजेत, नाहीतर माझं नाव बदनाम होईल." अनामिका नम्रपणे म्हणाली, "आईसाहेब, मी माझ्या परीने सर्वोत्तम प्रयत्न करीन. तुम्ही निर्धास्त राहा." अनामिकाने बाजार भरवण्यासाठी सगळी तयारी सुरू केली. तिने गावकऱ्यांशी संवाद साधला, व्यापाऱ्यांशी चर्चा केली आणि प्रत्येक गोष्टीचं नियोजन केलं. लतादेवींनी मात्र अविश्वास दाखवत सगळीकडे त्रुटी शोधण्याचा प्रयत्न सुरू ठेवला.
एक दिवस बाजाराच्या उद्घाटनाआधी काही व्यापाऱ्यांनी अनामिकाकडे येऊन तक्रार केली. व्यापारी म्हणाले, "या बाजारात व्यवस्था चांगली नाही. आम्हाला वाटतंय की तुम्ही योग्य नियोजन करत नाही आहात." अनामिकाने शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्वरित कृती केली. अनामिका म्हणाली, "तुमच्या समस्या योग्य आहेत आणि त्यावर लगेच उपाय केले जातील. बाजार वेळेत सुरू होईल याची खात्री मी तुम्हाला देते." उद्घाटनाच्या दिवशी एक मोठं संकट उभं राहिलं. बाजारासाठी लागणाऱ्या काही महत्त्वाच्या वस्तू वेळेत पोहोचल्या नव्हत्या. गावातील काही जण लतादेवींना सांगत होते की अनामिका अयशस्वी ठरली आहे. गावकरी म्हणाले, "लताबाई, तुमच्या सुनेला हे काम सांभाळता आलं नाही. यंदाचा बाजार बिघडला तर? " लतादेवी मनातल्या मनात समाधान पावल्या, पण वरकरणी त्या शांत राहिल्या. अनामिकाने मात्र हार न मानता परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. तिने दुसऱ्या गावातील सामान आणण्यासाठी ट्रक तातडीने पाठवला. शिवाय गावकऱ्यांना मदतीसाठी विनंती केली. काही तासांतच बाजाराची सगळी व्यवस्था पूर्ण झाली आणि उद्घाटन वेळेत पार पडलं. बाजार मोठ्या यशस्वीरित्या पार पडला. गावकरी आणि व्यापारी सगळेच आनंदी होते. गावकरी म्हणाले, "लताबाई, तुमच्या सुनेमुळे यंदाचा बाजार सगळ्यात चांगला ठरला आहे. तिचं कौतुक करायला पाहिजे." लतादेवी हे ऐकून स्तब्ध झाल्या. त्यांना कळत होतं की आता अनामिकाला हरवणं अशक्य आहे. घरी परतल्यावर लतादेवी शांत बसल्या होत्या. अनामिकाने त्यांच्या जवळ येऊन नम्रपणे विचारलं. अनामिका म्हणाली, "आईसाहेब, काही चुकलं का? तुम्ही काही बोलत नाही आहात?" लतादेवींनी डोळे उघडले आणि अनामिकाकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि नम्रता दिसत होती. लतादेवी म्हणाल्या, "अनामिका, मी मान्य करते की तू केवळ सून नाहीस, तर या घराचा खरा आधार आहेस. प्रत्येक कृतीत बुद्धी आणि संवेदनशीलता आहे. मला वाटलं होतं की तू फक्त शहाणी आहेस, पण आज कळलं की तू सव्वाशेर आहेस." अनामिकाच्या डोळ्यांतून आनंदाश्रू आले. अनामिका म्हणाली, "आईसाहेब, मी फक्त तुमचं नाव मोठं ठेवण्याचा प्रयत्न केला. तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत." त्या दिवसापासून सासू-सुनेचं नातं अजून घट्ट झालं. लतादेवीने तिच्या अधिकाराला चांगुलपणाची जोड दिली आणि अनामिकाने तिच्या हुशारीने कुटुंबाला एकत्र ठेवलं. गावातील लोक नेहमी म्हणू लागले, "देशमुखांच्या घरातील सून खरंच सव्वाशेर आहे." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्णा.